नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे अकरा, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक तीनशे एकोणनव्वद, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. वाई आवक एकशे वीस, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. रत्नागिरी आवक सत्तेचाळीस, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. भुसावळ आवक पस्तीस, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. पनवेल आवक सातशे पंच्याहत्तर, किमान दर पाचशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद.